नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रस्सा भाज्या ज्या बनवतो आपण त्याच्यासाठी मालवणी पद्धतीचं वाटण कशा प्रकारे असतं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला गरम मसाला कशा प्रमाणात काढायचा आहे वाटणासाठी ते सुद्धा दाखवणार आहे आणि कांदा खोबऱ्याचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. आणि मालवणी मच्छीचं वाटण किंवा मालवणी चिकन आणि मटनचं वाटण कशा प्रकारे बनवायचं याची रेसिपीसुद्धा आहे ना आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन तिकडे बघा. तर चला तर आज आपण रस्सेदार भाज्यांचं जे मालवणी वाटण असतं ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते आणि त्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. ज्या मालवणी पद्धतीमध्ये भाज्या किंवा उसळ बनवली जाते त्याचं जे वाटण असतं त्याच्यामध्ये काय काय साहित्य असतं, तर इकडे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं साधारण आहे दीडशे ग्रॅम आणि इकडे एक छोटी अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, लसणाच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आलं घेतलेलं आहे. आणि गरम मसाल्यामध्ये तुम्ही म्हणाल तर भाज्यांसाठी वाटण जेव्हा करतो तेव्हा धण्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे. बाकीचे गरम मसाले अगदी कमी प्रमाणात घालायचे आहेत, असं तुम्ही बघू शकता. मी इकडे तीन चमचे आहेत ना धणे घेतलेले आहेत. तर एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, बडीशेप, काळी मिरी, एकच लवंग घेतलेली आहे, दगडफूल आणि जायफळसुद्धा घेतलेला आहे आणि चार पाच मेथीदाणे घातलेले आहेत. आणि इकडे खसखस मी अशी मुद्दाम चमच्यामध्ये ठेवले कारण ती आपल्याला ह्या सर्व मसाल्यांसोबत नाही भाजायची आहे, ती स्लो गॅसवर पटकन अशी भाजून घ्यायची आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय वाटण करतो ना तेव्हा आपल्याला कांद्याचं प्रमाण आहे ना कमी घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं नेहमी वाटणामध्ये जास्त असलं पाहिजे. आणि भाज्यांचं वाटण असेल तर धणे आणि जिरे थोडं जास्त घालायचे, जसं की चिकनला आपण इतर गरम मसालेसुद्धा खूप जास्त प्रमाणात घालतो तसं नाही घालायचं आहे. धणे आणि जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त आणि बाकीचे जे गरम मसाल्याचं प्रमाण अगदी आपल्याला कमी ठेवायचे आहे. तर भाज्या किंवा उसळ बनवण्यासाठीचं जे वाटण असतं त्याचं हे सर्व साहित्य आहे. आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून आहे ना भाजून घेणार आहोत. तर गॅस चालू करून मी पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा घालून घेतलेले आहेत गरम मसाले. तर गरम मसाले आपल्याला आहे ना स्लो गॅसवरच छान असं भाजून घ्यायचे आहे. तर आता आपले सर्व गरम मसाले छान असे भाजून झाले. तर सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत खसखस. तर आता आपण त्यामध्ये घालून घेऊया खसखस.
खसखस घातल्यानंतर एक दोन मिनटात आपल्याला आहे ना अगदी पटकन असं हे सर्व गरम मसाले काढून घ्यायचे आहेत. तर आता मी घातलेलं आहे पॅनमध्ये सुकं खोबरं. तर सुकं खोबरं आणि ओलं खोबरं असं दोन्ही घेतलेलं आहे आपण. तर हे दोन्ही खोबरे जे आहे ते आपल्याला वेगवेगळं असं भाजून घ्यायचं आहे, एकत्र नाही भाजायचं आहे, कारण सुकं खोबरं साधारण पटकन भाजलं जातं आणि ओलं खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ जातो. त्याच्यामुळे हे दोन्ही खोबरं आपल्याला सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण एक चार पाच मिनटं तरी सुकं खोबरं भाजून घेणार आहोत, त्यानंतर ओलं खोबरं भाजायला ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं सुकं खोबरं छान असं भाजलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि इकडे ओलं खोबरं घालणार आहोत भाजण्यासाठी. तर आता मी पॅनमध्ये आहे ना ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. तर ओलं खोबरंसुद्धा आपण स्लो गॅसवर छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. तर गॅस फास्ट नाही करायचा आहे. आता आपण ओलं खोबरं भाजून घेतोय. तर तुम्ही बघू शकता आपलं ओलं खोबरंसुद्धा छान असं भाजलेलं आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आता आपला कांदा भाजायचा बाकी आहे. तर पॅनमध्ये आहे ना मी एक मोठा चमचा तेल घालून घेतलं आणि तेलामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण घालणार आहोत आलं आणि लसूण. तर आलं आणि लसूण तेलासोबत असं थोडंसं फ्राय करून घेतलं ना की आपल्या भाज्यांना किंवा उसळीला एक छान अशी चव येते. तर एक दोन मिनटं आहे ना हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यावरती आपण कांदा घालून घेणार आहोत भाजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय लसूण आहे ना आपला साधारण लालसर झालाय. तर आता त्यावर आपण कांदा घालून घेऊया. तर कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा आहे ना आपल्याला स्लो गॅसवर छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता मी कांद्यावर आहे ना झाकण ठेवते. कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि कांदा आपण थंड करून घेणार आहोत. नंतर सर्व साहित्य आपण वाटून घेणार आहोत. तर मसाल्याचं प्रमाण आहे ना कमी आहे, तर मी खोबरं आणि गरम मसाले एकत्र वाटून घेणार आहे आणि त्यानंतर आपण कांदा सेपरेट असा वाटून घेणार आहोत. तर आता आपण हे दोन्ही वाटून घेऊया. तर मी इकडे मिक्सरच्या भांड्यात गरम मसाले घालून घेतलेले आहेत. फ्रेश गरम मसाले जर आपण वाटले ना तर आपल्या जेवणाला खूप छान अशी चव येते. पण घाई गडबडीच्या वेळेत तुम्ही पावडरसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल, नुसता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर इकडे वेळ असेल तर तुम्ही अख्खे गरम मसाले घेऊ शकता. आणि आता मी घालते त्यामध्ये खोबरं.
तर आता आपण हे दोन्ही आहे ना मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहोत. तर आपले गरम मसाले आणि खोबरं जे होतं ते मी वाटून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण अगदी पंधरा दिवस टिकणारं असं वाटण बघतोय तर आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर हे दोन्ही आपलं वाटून झाले, खोबरं आणि गरम मसाला, ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण कांदा वाटून घेणार आहोत. आता आपण कांदा वाटून घेऊया. तर मी कांदा घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. आता त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा आहे ना मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. मी कांदासुद्धा आहे ना मिक्सरमधून छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. पाण्याचा आपण जराही वापर केलेला नाही आहे. आता आपण खोबरं, गरम मसाला आणि कांदा असं हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं हे सुकंच असं वाटण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे वाटण आपण उसळ किंवा ज्या रस्सेदार भाज्या असतात ना त्याला वांग्याची वगैरे किंवा फ्लावरच्या भाजीमध्ये तुम्ही जर वाटण घालत असाल तर त्या भाजीमध्ये सुद्धा हे वाटण चालेल. म्हणजे हे वाटण एकदा करून ठेवलं तर पंधरा दिवस अगदी सहजच हे वाटण असं सुकं सुकं असतं, त्यामुळे आपण हे पंधरा दिवस वाटण आहे ना वापरू शकतो. तर असं छान असं सर्व वाटण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा कांदा खोबरं आणि गरम मसाले सर्व मिक्स करून आपल्याला एक हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर आता हे छान असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता मी हे डब्यामध्ये भरून ठेवते. तर आपलं तयार वाटण आहे ना मी असं डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आहे ना पाण्याचा वापर नाही केलेला आहे, त्यामुळे हे वाटण अगदी सहजच असं पंधरा ते वीस दिवस आहे ना छान असं फ्रीजमध्ये टिकतं. तर तुम्हीसुद्धा आहे ना असं वाटण नक्की तयार करून ठेवा झटपट स्वयंपाक होण्यासाठी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं रस्सा भाजीचं जे मालवणी वाटण असतं ते कशा प्रकारे बनवायचं. तर हे वाटण बनवत असताना आपण पाण्याचा वापर नाही केलेला आहे आणि हे वाटण आपलं सुकंच आहे, त्यामुळे ते फ्रीजमध्ये सुद्धा आहे ना पंधरा ते वीस दिवस अगदी आरामात राहतं, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक बनवत असताना अगदी कोणतीही रस्सा भाजी अगदी झटपट बनवता येते. तर अशा प्रकारचं वाटण आहे ना तुम्ही पण नक्की करून ठेवा. आणि आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.